नमस्कार मित्रांनो, सौभाग्य माझं भाग टू मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. किंचित खाकरून हसत बाळासाहेब म्हणाले, काय प्रशांत, मुलीला काही विचारायचं असेल तर विचारा. प्रशांत व जान्हवी दोघेही भानावर आले व आपली चोरी पकडली बघून गोरेमोरे झाले. जान्हवीने तर लाजून जी मान खाली घातली ती वर करायची तिला हिंमतच होईना. शेवटी रामरावांनी कोंडी पकडली. जान्हवी बेटा, त्यांना आपलं घर, गार्डन वगैरे दाखव. त्यांच्या नागपूरच्या बंगल्याच्या मानाने आपलं घर व बाग खूपच छोटं आहे, पण दाखव तू त्यांना. खालची मान वर न करता जान्हवी आत जायला वळली व प्रशांत तिच्या मागोमाग निघाला. जान्हवी तिच्या रूममध्ये प्रशांतला घेऊन आली व त्याला खुर्चीवर बसवून स्वतः बेडच्या काठावर बसली. प्रशांतने पहिल्यांदा स्वतःची माहिती देत तिला कम्फर्टेबल केलं. तो इंजिनियर असून दिल्लीला एका मोठ्या एम एस सीत कामाला असतो. दिल्लीतल्या एका उच्चभ्रू कॉलनीत दोन बेडरूम हॉल किचनच्या कंपनी फ्लॅटमध्ये राहतो. त्याला म्युझिक, वाचन, ट्रेकिंग, हॉर्स रायडिंग हिची आवड आहे वगैरे सांगून प्रशांतने तिला तिचं शिक्षण, आवडी वगैरे बद्दल विचारले. तिची बेडरूम छान असून तिची उच्च अभिरुची दर्शविते अशी कॉम्प्लिमेंट पण दिली. जान्हवी पण उत्साहाने सगळं सांगत होती. हा नुसताच राजबिंडा नाही तर उमदा रसिक असल्याचं बघून ती मनातच खूप खुश होत होती. प्रशांतला बाग व तिने लावलेली झाडे फुले दाखवत असताना प्रशांत पटकन बोलला, आपल्या दिल्लीच्या फ्लॅटच्या बेडरूमला मोठी गॅलरी आहे. तू त्या गॅलरीत रातराणी लाव, छान वाटेल व वातावरण पण सुगंधित होईल. जान्हवीने चमकून त्याच्याकडे पाहिले. त्याला आपला उतावळेपणा लक्षात आला. तो म्हणाला, सॉरी, मी जरा जास्तच पुढे गेलो, पण मला तू नुसतीच पसंतच नाही तर मला तू माझ्या आयुष्यात हवी आहेस. अर्थात तुला मी व माझं घर आवडलं असेल तरच. मनात उसळणाऱ्या आनंद लहरींना लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करत ती एवढंच बोलू शकली. तुम्हाला नकारण्याचा करंटेपणा कोणतीही मुलगी करणार नाही. माझं भाग्य थोर. व तिनं लाजून खाली घातली. चल आत जाऊयात, हसू तो म्हणाला. खुशीत आत येणाऱ्या त्या जोडीकडे बघूनच ती चारही अनुभवी मंडळी काय ते समजली व प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान झळकले. दोन्ही घराणी संपन्न व खानदानी, शिवाय मजबूत बांधण्याचा उंचपुऱ्या देखण्या प्रशांत साठी स्वरूप संपन्न जान्हवी एकदम अनुरूप होती. दिसण्यात, शिक्षणात दोघेही तोडीस तोड होते. कुणाला अपेक्षा असण्याचे काही कारण नव्हते. दूरदर्शी शालूताई मिठाईचा बॉक्स आपल्या पर्समधून काढून जान्हवीच्या हातात दिला व तोंड गोड कर बेटा सगळ्यांचं व सगळ्यात आधी तुझ्या प्रशांतचं. मुद्दामच तुझ्या शब्दावर जोर देत व हसत त्या म्हणाल्या, तुम्हाला काय माहीत होतं का की चिरंजीव हिलाच पसंत करतील ते? आधीच मिठाई घेऊन ठेवली होती ती. बाळासाहेब कौतुकाने विचारते झाले. लेकरू कितीही मोठं झालं तरी आईला बरोबर समजतं त्याचं मन. शालूताईंनी अभिमानाने सांगितले, फोटो बघूनच मला पसंत होती जान्हवी व चिरंजीवींचा चेहरा वाचता येतो मला. आणि हो, फोटोपेक्षा कितीतरी सरस आहे माझी सूनबाई. जान्हवीने लाजून मान खाली घातली व सगळ्यांना पेढे दिले. आमचे कन्यारत्न लग्नाला तयार नव्हते खरं तर, पण प्रशांतरावांचा फोटो बघितला व घसरल्या आपल्या निश्चयावरून. रमाबाईंना चिडवण्याची री ओढली. आई म्हणत जान्हवी लाजून घरात पळाली. झाले तर दोन्ही घर मातब्बर, त्यामुळे देण्याघेण्याचा प्रश्नच नव्हता. प्रशांतने मात्र एक अट जान्हवीकडून कबूल करून घेतली, ती म्हणजे तिने एम कॉम तर पूर्ण केलेच पाहिजे, परंतु नंतरही शिक्षण सुरू ठेवले पाहिजे. आपल्या मनातलं प्रशांतच्या तोंडून ऐकून जान्हवी भारावून गेली. प्रशांतच्या सुट्ट्या जास्त नसल्याने साखरपुडा चार दिवसांनी औरंगाबाद येथेच ठरण्याचे ठरले. लग्नासाठी चार महिन्यांनी तारीख धरायची नक्की झाले. तोवर जान्हवीची फायनल परीक्षा पण पार पडलेली असणार होती. सगळं ठरवून देशमुख मंडळी जेवण करून आनंदाने नागपूरला रवाना झाली. लग्न ठरले, सगळीकडे आनंदी आनंद झालाय. चार दिवसात या संबंधांवर शिक्कामोर्तब होणार. चला आपण सुद्धा एंगेजमेंटच्या तयारीला लागूयात. साखरपुडा साधाच करावा असं बाळासाहेब देशमुख यांचं मत होतं, परंतु एकुलत्या एक कन्येची एंगेजमेंट साधेपणाने करतील ते रामराव मोघे कसले. त्यांनी रामा इंटरनॅशनल चा हॉल बुक केला होता. देशमुख कुटुंबीय व जवळच्या नातेवाईकांसाठी खोल्या बुक केल्या होत्या. बाळासाहेब देशमुख सहकुटुंब एक दिवस आधीच यायची विनंती केलेली. दोन्ही कुटुंबियांचे तीन चार दिवस कपडे, दागिने खरेदी, इतर सामानाची तयारी या धामधुमीत गेले. शनिवारी दुपारी देशमुख मंडळी औरंगाबादला पोहोचली व मोघेंच्या यथोचित स्वागतानंतर हॉटेलमध्ये स्थानापन्न झाली. दोन्ही कुटुंबियांनी अगदी जवळचे नातेवाईक व मित्रमंडळींना आमंत्रित केले होते. तरीही दोन्ही कुटुंबियांचा समाजातील जनसंघर्ष बघता किमान तीन एकशे तरी पाहुणे समारंभाला असणार होते. कोरोना काळाच्या खूप आधीचा काळ होता तो. सायंकाळी दोन्ही कुटुंबाच्या स्नेहमिलनाचा व गाण्याचा छोटासा कार्यक्रम ठेवला होता. कार्यक्रमासाठी मोरपंखी रंगाच्या ड्रेसमध्ये आलेली जान्हवी जशी सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होती, तसाच राजबिंडा प्रशांत गुलाबीसर फुलांचा कुर्ता पायजामात उठून दिसत होता. दोघेही एकमेकांच्या नजरेत गुंफून पडत होते. गाण्याच्या वेळी सोफ्यावर शेजारी शेजारी बसलेली ही जोडी हमें तुमसे प्यार कितना हे प्रेमगीत सुरू असताना नजरेने एकमेकांना बरेच काही सांगून जात होती. भोजनानंतर दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाची रूपरेषा व गप्पा आटोपून मोघे मंडळी घरी परतली. रात्री जान्हवी, तिच्या मैत्रिणी व चुलत मावस बहिणी मेहंदी काढायला बसल्या. दुसऱ्या दिवशी सकाळीच जान्हवी व तिचे कुटुंबीय हॉटेलवर पोहोचले. त्यांनी स्वतःसाठी दोन रूम्स राखून ठेवल्या होत्या. जान्हवीच्या मैत्रिणी व ब्युटी पार्लर आर्टिस्ट तिला तयार करण्यासाठी सज्ज झाल्या. तिकडे प्रशांतला तयार करण्यात प्रफुल्ल व त्यांची मित्रमंडळी यांची धांदल सुरू होती. प्रशांतची बरीचशी मित्रमंडळी नागपूरबाहेर असल्याने लग्नाच्या वेळेस येणार होती. त्याच्यासोबत नागपूरवरून दोन मित्र मात्र हजर होते. बाकी चलती प्रफुल्ल व त्यांच्या मित्रांचीच होती. नऊ वाजता हळूहळू मंडळी हॉलमध्ये जमायला लागली. रामराव व रमाबाई सगळ्यांचे स्वागत करत नाश्ता घ्यायची विनंती करत होती. खूप आनंदात होते दोघेही. बाळासाहेब व शालूताई यांचे काही पाहुण्यांसोबत आगमन झाले. जान्हवीच्या आई वडिलांनी त्यांना हात धरून आत नेले व त्यांना जागेवर नाश्ता मिळण्याची व्यवस्था केली.
पाठोपाठ आगमन झाले ते प्रशांत, त्यांची मित्रमंडळी व प्रफुल्ल व त्यांच्या ग्रुपचे. सोनेरी डब्बा व त्यावर असलेली तपकिरी रंगातली नाजूक वेल्वेट बुट्टी, क्रीम कलरची सलवार व गळ्यात टपोऱ्या मोत्यांची माळ अशा राजसी वेशातील राजबिंडा प्रशांत एकदम एखादा राजकुमार असल्यास दिसत होता. कपाळावरची नाजूक लाल गंधाची चमकी असलेली रेषा उठून दिसत होती. सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर खिळून गेल्या. थोड्याच वेळात प्रशांतच्या देखण्या रूपावर खिळलेल्या नजरा दरवाजाकडे वळल्या. एखाद्या सम्राज्ञीच्या थाटात मंद पावले टाकत जान्हवीने मैत्रिणीसह प्रवेश केला. शेवाळी रंगाची गुलाबी काठ पदर असलेली व हलक्या नारंगी रंगाची नाजूक फुले असलेल्या साडीत ती खरोखरच सौंदर्याची सम्राज्ञी दिसत होती. गळ्याभोवतीचा खड्याचा नेकलेस व नाजूक डिझाईनचा सोन्याचा हार, हातात खड्यांचे ब्रेसलेट व कानात असलेल्या डायमंडच्या नाजूक कुंड्या. साक्षात एखादं जिवंत शिल्प भासत होती जान्हवी. लांबसडक काळ्याभोर केसांवर माळलेला गजरा डौलानं मिरवत होता. तिच्या हसऱ्या चेहऱ्यावर बघणारा कुणीही तिच्या गालावरच्या खळीत तर नजर रतून बसत होता. प्रशांत तर भान हरवून तिच्या रूपाकडे बघत होता. ती त्याच्या शेजारच्या कोपच्यावर बसली व प्रशांतचे राजस रूप चोरून बघू लागली. दोघांकडे बघून अनुरूप जोडा म्हणजे काय ते कळत होतं. बहुतेक जणांच्या डोळ्यात दोघांसाठी कौतुक तरळत होते, तर काही बायकांच्या डोळ्यातली असूया लपत नव्हती. नाश्ता आटोपला. गुरुजींनी पुन्हा पूजा मांडून रामराव व रमाबाई आवाज दिला. कार्यक्रम सुरू झाला. गणेशपूजन करून मुलीचे पाय धुणे झाले व देशमुखकडून साडी चोळी देण्यात आली. ती बदलण्यासाठी जान्हवी मैत्रिणीसह रूमकडे रवाना झाली. वरपूजा आटपून प्रशांतला मानाचा पोशाख देण्यात आला. तोही चेंज करायला प्रफुल्ल व दोन मित्रांसह रूमकडे गेला. देशमुख कडून मिळालेल्या दाडिंबी कलरच्या नाजूक मोरपंखी डिझाईनच्या साडीत जान्हवी अतिशय मोहक दिसत होती. तर गुलाबी शर्ट व जर्द लाल टाय मधला सफायर ब्ल्यू कलरच्या सूटला प्रशांत पुरुषी देखणेपणाचा. पुढचे धार्मिक संस्कार आटपून दोघांनी एकमेकांना टाळ्यांच्या गजरात अंगठ्या बोटात घातल्या. त्या भारलेल्या वातावरणात हातात हात दोघांना दोघेही मोहरून गेले. मित्रमंडळीने जल्लोष केला. दोघेही ज्येष्ठांच्या पाया पडले. सगळी मंडळी घरचीच होती. प्रत्येकासोबत फोटो सेशन झाले. आता प्रशांत व जान्हवी एकमेकांशी थोडं मोकळेपणाने वागू लागले होते. प्रीतीचे धागे घट्ट होत होते. दोघांनाही त्यांच्या मित्र-मैत्रिणींनी घेरले होते. जेवणाची वेळ झाली व मंडळी जेवण्यासाठी पांगली. जान्हवी प्रशांतला जरा मोकळीक मिळाली. हळूच जान्हवीचा हात दाबत प्रशांतने तिला I love you म्हटले. ती लाजली, पण कोणी ऐकत नाहीये म्हणून तिनेही हसत लाजत त्याला उत्तर देत आपल्या मनातलं बोलून दाखवलं. दोघेही हरखून गेले. तेवढ्यात त्यांना जेवायला बोलावण्यात आलं. जेवण आटपून कपडे चेंज करून थोड्या गप्पा झाल्या व चहानंतर नागपूरकर मंडळी निघायला तयारीला लागले. सुज्ञ मातापित्यांनी दोघांनाही मोकळेपणाने थोडावेळ बोलता येईल हे बघितले. दुराव्याच्या कल्पनेत चेहरा पडलेल्या जान्हवीच्या खळीदार गालांवर हलकेच थोपटत प्रशांत म्हणाला, तुला सोडून जायला तर मलाही जड जातंय.
पण मी लवकरच येईन तुला भेटायला दिल्लीवरून. अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नकोस. मला नाही आवडायचं ते. आता हसून निरोप दे. भावनांवर काबू मिळवत तिने हात त्याचा हात हातात घेऊन चांगले मार्क्स मिळायचं वचन दिलं व फोन करत राहा असं सांगितलं. सायंकाळ सुरू होत होती. मंडळींचा ताफा नागपूरकडे रवाना झाला व मोघे मंडळी घरातले निघाली. एंगेजमेंट ते लग्न पिरियड म्हणजे सगळ्यात सुखदायक काळ. आयुष्याचा जोडीदार ठरला असतो तोही मनाजोगता. जोडीदारासोबत पुढील आयुष्याची रूपरेषा मिळून आखायचा आनंद, त्याच्या आनंदासाठी धडपड, भेटण्याची हुरहुर, त्याच्या आवडीनिवडी समजून घेण्याचा व त्याप्रमाणे स्वतःला घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न, जोडीदाराच्या प्रत्येक गोष्ट अप्रूप, मिळालेल्या प्रत्येक भेटवस्तूचं कौतुक, काय नि किती आपली जोडीसुद्धा याला अपवाद तरी कशी असणार? एंगेजमेंटवरून नागपूरला परतल्यावर प्रशांत दोन दिवसांनी दिल्लीला रवाना झाला ते जान्हवीसोबतच्या भावी संसाराची चित्रं डोळ्यात रंगवतच. एंगेजमेंट पाहून दररोज फोनवर बोलणं तर होतंच. तसं तसे त्यांनी एकमेकांचे फोटो जवळ ठेवून घेतले होते. मात्र प्रशांतने आपले पासपोर्ट साईजचे फोटो घेतले ते मात्र तिच्या लक्षात आलं नाही. दोघेही एकमेकांना खूप जपायचा प्रयत्न करत होते. प्रशांत तिला कशा प्रकारची निसर्गरम्य ठिकाणे आवडतात हे जाणून घेत होता, तर जान्हवी त्याला काय खायला आवडतं, तिने कुठल्या प्रकारचे व रंगाचे कपडे दागिने घालावेत ते त्याला आवडतील हे विचारत होती. तिचा फोटो त्याच्या पाकिटात तर त्याचा तिच्या पर्समध्ये ठाण मांडून होता. दिल्लीला येऊन कामात मग्न झाला तरी प्रशांत दिवसातून दोन तीनदा तरी जान्हवीला फोन करत असे. तिच्या आवडीप्रमाणे घर सजवण्यात त्याला आनंद होत असे व तो त्याच्या फावल्या वेळेचा उद्योग पण होता. शिवाय लग्नाची खरेदी व संसाराची तयारी पण सुरूच होती. इकडे जान्हवीसुद्धा तयारीला लागली होती. परीक्षा व लग्न या दोन्हीची तयारी करण्यात ती बुडून गेली होती. स्वप्नांचे इमले बांधत असताना वेळ कसा भुरकून जात होता. पण तिने अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ दिले नाही, कारण तिने चांगले मार्क्स घेऊन पास व्हावे ही भावी पतिराजाची इच्छा होती. दिवस आपल्या गतीने सरत होते. परंतु प्रशांत मध्येच आपल्याला काही सर्टिफिकेट्स व त्यांच्या कॉपीज काढून ठेवायला का सांगतोय ते तिला कळत नसे. विचारलं तर हसू कळेल तुला म्हणत वेळ मारून नेत असे. शनिवार रविवारला लागून सुट्टी पडली किंवा मग सुट्टी टाकून प्रशांत औरंगाबादला तिला भेटायला येत असे. नागपूरला पण चक्कर टाकत असे. जान्हवीला सतत चांगला अभ्यास कर म्हणून सांगत असे व तिला एम बी ए करायचं याची आठवण देत असे. तो आला की वेळ भुरकून जात असेच तिला वाटायचे. येताना प्रशांत तिच्यासाठी भेटवस्तू, ड्रेसेस आणत असे. ती हरखून जायची. दोघेही एकमेकांना जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते. परीक्षा जवळ आली तसे प्रशांतने संयम ठेवत फोन व भेटी कमी केल्या. तिने सुद्धा परीक्षेची जोरात तयारी सुरू केली. परीक्षा सुरू झाली. तिने उत्तम रीतीने दिली.
सगळं लक्ष लागले होते ते लग्नाच्या तयारीत. फोन करण्याचं प्रमाण साहजिक वाढले होते. दीडेक महिन्यात रिझल्ट आला. जान्हवी चांगल्या मार्क्सनी पास झाली होती. प्रशांतला येणं शक्य झालं नाही. मात्र बाळासाहेब व शालूबाईंनी सुनेचं कौतुक व अभिनंदन करण्यासाठी प्रत्यक्ष येऊन गेले. दहा बारा दिवसांनी लागू आलेल्या सुट्टीत प्रशांत औरंगाबादला आला. त्याने बाळासाहेब, शालूताई व प्रफुल्ल यांना पण बोलावून घेतले होते. निमित्त होते जान्हवीचा वाढदिवस व तिच्या एम कॉमचे सेलिब्रेशन. एका छानशा रेस्टॉरंटमध्ये प्रशांत सगळ्यांना घेऊन गेला. येताना त्याने जान्हवीसाठी प्रेझेंट म्हणून हिऱ्याचे ब्रेसलेट आणले होते. ते त्याने सगळ्यांसमोर तिला प्रेझेंट केले व तिनेही ते लगेच आनंदाने हातात घातले. चविष्ट भोजन व नंतर डेझर्ट झाले. तिचे प्रशांतने अभिनंदन करतानाच तिला आता एम बी ए च्या एंट्रन्सची तयारी कर, मी काही चांगल्या कॉलेजचे फॉर्म्स आणले आहेत ते उद्या भरून टाकू सांगितले. जान्हवी थोडी टेन्शनमध्ये आली पण सगळ्यांनी सहमती दर्शविली व तिला प्रोत्साहन दिले. सगळे जान्हवी कडेच मुक्कामी राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळीच प्रशांतच्या घरचे नागपूरला परतले. मात्र प्रशांत संध्याकाळच्या फ्लाईटने सरळ दिल्लीला जाणार असल्याने तो थांबला होता. त्या दिवशी त्याने फॉर्म्स भरून घेतले. तो फोटो व सर्टिफिकेट का मागत होता ते आता तिच्या लक्षात आले व तिला भरून आले. तो दिवस जान्हवीसोबत घालवला. तिच्याशी लग्नाच्या तयारीत चर्चा केली. भावी जीवनाची सुंदर स्वप्ने दोघांनी रंगवली. सायंकाळी जान्हवीने जड अंतःकरणाने प्रशांतला निरोप दिला. दिल्लीला आल्यावर प्रशांत परत नोकरी व लग्नाच्या तयारीला लागला. लग्न जवळ येत आहे. कसा होणार लग्न सोहळा या उत्सुकतेने सोबत आपण पण लग्नाच्या तयारीला लागूया. मित्रांनो, हा भाग कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.